नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCOSE BY SHIVRAJमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा एका मेगा भरतीचा g r हा महाराष्ट्र शासन अंतर्गत जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. जवळजवळ सतरा ते अठरा हजार पदांपेक्षाही मोठी भरती, म्हणजे जशी पोलीस भरती निघाली होती मोठ्या प्रमाणात तसा g r police भरतीचा आला होता, अगदी त्याचप्रमाणे हा g r आलेला आहे. तर चला बघूया कुठल्या भरतीसंबंधी मी बोलतोय. परंतु त्या अगोदर मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमच्यामार्फत होत राहील. तर चला मग बघूया भरतीची सुरुवात. मित्रांनो बघा, पदं तुम्हाला दिसत असतील, न्यायिक अधिकारी व सहाय्यभूत अधिकारी कर्मचारी या अंतर्गत ही पदं निघालेली आहेत. निश्चितच पदांवरून तुमच्या लक्षात आलं असेल ही जी पदं निघाली ही न्यायिक बाबीसंबंधी असतील, म्हणजेच काय न्यायालय कोर्ट याबाबत ही पदं निश्चितच चालू असतील. आता महाराष्ट्रामध्ये न्यायालयीन भरती चालू आहे, शिपाई पदं असतील, इतर पदं असतील, तर न्यायालयीन भरतीची प्रक्रिया सुरू असतानाच गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने तेरा हजार नऊशे सत्तावीस पदं परमनंट स्वरूपात आणि जवळजवळ सहा हजार पदं म्हणजे पाच हजार आठशे पदं ही जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने म्हणजे भारत महाराष्ट्र सरकारने याची जी g r आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. म्हणजे पाच हजार आठशे आणि चौदा हजार जवळजवळ अशी जर याची टोटल आपण करून पाहिली तर जवळजवळ एकोणीस हजारापेक्षा जास्त मोठी पदं ही या ठिकाणी आपल्याकरता उपलब्ध असतील. तरीसुद्धा आपण पाच हजार आठशे जी पदं आहेत जी आपण त्यांना गव्हर्नमेंटनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ठेवली आहेत त्याचा विचार न करता जी परमनंट स्वरूपाची पदं असतील तेरा हजार नऊशे सत्तावीस या पदांचाच आपण या ठिकाणी विचार करतोय. ठीक आहे, तर एवढी पदं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये न्यायिक अधिकारी व सहाय्यभूत कर्मचारी म्हणजे विधी व न्याय विभाग आपण ज्याला म्हणतो, विधी व न्याय विभाग याला अंतर्गत ही जी भरती आहे ही होणार आहे. ठीक आहे, ज्याप्रमाणे पोलीस भरती ही आपण बघतोय त्याचप्रमाणे ही भरती आता निघत आहे. आता वयोमर्यादा काय असेल बघा, वयोमर्यादा निश्चितच महाराष्ट्रामध्ये वीस वर्ष तर तेहतीस वर्ष हा क्रायटेरिया त्यांनी ठेवलेला आहे. वेतनमानाबद्दल अजून संपूर्ण जाहिरात आली की त्या पद्धतीने आपण वेतनबद्दल म्हणजे डिटेल जाहिरात ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. तर चला मग नेमका g r काय आहे, कशा पद्धतीचा आहे ते आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो बघू शकता हा g r तुमच्यासमोर आहे. महाराष्ट्र राज्यात न्यायिक अधिकाऱ्यांची दोन हजार आठशे त्रेसष्ट पदांची तसेच त्यांच्यासाठी सहाय्यक कर्मचाऱ्यांची अकरा हजार चौसष्ट नवीन पदांची व बाह्य यंत्रणेद्वारे पाच हजार आठशे इतके मनुष्यबळ सेवा निर्मिती करण्याबाबत. बघा आता दोन हजार आठशे तेहतीस जे होते ते न्यायिक अधिकारी, तुम्हाला जसं बोललो मी न्यायिक अधिकारी सोबत अकरा हजार चौसष्ट, ठीक आहे, हे आहेत इतर कर्मचारी, सहाय्यभूत कर्मचारी, इतक्यांची टोटल आपण पाहिली तर हीच तेरा हजारापेक्षा जास्त पदं या ठिकाणी तुमच्याकरती उपलब्ध असतील आणि उरलेले ही पाच हजार आठशे म्हणजे तेरा सहा एकोणीस एवढी पदं हे या ठिकाणी तुमच्याकरता उपलब्ध असतील. तरी आपण तेरा हजार या पदांबद्दल बघणार आहोत. एकदा g r समजून घेऊया म्हणजे तुम्हाला याबद्दल काही शंका राहणार नाही. बघा, महाराष्ट्र शासनाचा विधी व न्याय विभाग या अंतर्गत हा g r प्रसिद्ध झालेला आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला हा जी आर आहे महाराष्ट्र शासनाअंतर्गत विधी व न्याय विभागाच्या पोर्टलमार्फत हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे. ठीक आहे, या अंतर्गत ही प्रिंट कुठं कुठे गेलेली आहे हे एकदा बघू शकता. आता हे आपल्याकरता इतका महत्त्वाचं नाही आहे. आपल्याकरता जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे की कुठली पदं आपल्याकरता उपलब्ध आहेत आणि कशा पद्धतीने ती भरली जाणार आहेत हे आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर चला मग आता मेन बघूया शासन निर्णय. शासन निर्णयामध्ये काय सांगितलेलं आहे बघा. शासन निर्णय हा तुम्हाला दिसतो असेल इथे. शासन निर्णय शासन निर्णय काय म्हणतोय की राज्यात जिल्हा न्यायाधीश, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या संवर्गातील न्यायिक अधिकाऱ्यांची नवीन दोन हजार आठशे त्रेसष्ट पदे नियमित पदे तसेच त्यांच्यासाठी सहाय्यभूत कर्मचारी वृद्धांची अकरा हजार चौसष्ट नियमित पदे निर्माण करण्यास. बघा, दोन हजार आठशे त्रेसष्ट नियमित पदे ही जी आहेत न्यायिक अधिकाऱ्यांची, सोबतच सहाय्यभूत कर्मचाऱ्यांची अकरा हजार चौसष्ट पदे नियमित करण्याबाबत जी आहे ती जाहिरात आहे. सोबतच त्यांनी पाच हजार आठशे तीन जी आहे ती मनुष्यबळ बा मर्यादित बाह्य यंत्रणेद्वारे, म्हणजे आता आउटसोर्सिंग आपण म्हणू शकतो, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जी आहे ही पदं त्या ठिकाणी आपल्याकरता उपलब्ध असतील. तरी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जी भरती निघत असेल तर माझी सर्व विद्यार्थी मित्रांना विनंती असेल की त्यांनी या भरतीला पाच हजार आठशे तीन या पदांना विरोध करावा, जेणेकरून ही भरती पाच हजार आठशे तीन पदांची होणार नाही किंवा मग याही काढायची असतील तर ह्या नियमित कराव्यात. ठीक आहे, ही ही भरती करायची असेल तर ही नियमित करावी, जेणेकरून आम्हाला त्या ठिकाणी रोजगाराची एक नवीन संधी उपलब्ध होऊ शकेल. ठीक आहे, हा झाला नंतरचा भाग, परंतु सध्या जी आहे आपल्याकडे ती ही भरतीवर आपण फोकस करूया. आता न्यायिक अधिकाऱ्यांची संसर्गनिहाय पदं तसेच जिल्हा वाईज तपशील त्यांनी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा, जिल्हा न्यायाधीश याचं हे पद निघालेलं आहे. याची एकूण पदांची संख्या तुम्ही बघू शकता, पाचशे सत्तावीस पदं जिल्हा न्यायाधीश या पदांची आहे. वेतनमान बघू शकता, वेतनाचा कॉलम आपण त्या ठिकाणी खाली ठेवला होता, तर एक चौवेचाळीस आठशे चाळीस ते एक लाख चौऱ्याण्णव हजार सहाशे साठ रुपये एवढं वेतन असेल. जिल्हा न्यायाधीश वरिष्ठ स्तर याची एकूण सहाशे बावन्न पदं त्या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहेत. याचं वेतन एक लाख अकरा हजार ते एक लाख त्रेसष्ट हजार तीस रुपये एवढं असेल. आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर बघा, जेवण अंतर्गत सत्याहत्तर हजार आठशे चाळीस ते एक लाख छत्तीस हजार पाचशे वीस एवढं वेतन तुम्हाला त्या ठिकाणी असेल. याही ठिकाणची पदं जी आहे ती या भरती अंतर्गत सर्वात जास्त म्हणजे एक हजार सहाशे चौऱ्याऐंशी पदं या ठिकाणी उपलब्ध असतील. एकूण जर विचार केला तर दोन हजार आठशे त्रेसष्ट पदं ही तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील जिल्हा न्यायिक अधिकाऱ्यांची जी पदं आहेत त्या अंतर्गत. आता ही झाली वरिष्ठ स्तरावरली पदं. आता सहाय्यभूत कर्मचारी ज्याला सर्वसामान्य विद्यार्थी अर्ज करतो, ज्याच्यासाठी शैक्षणिक पात्रता दहावीपासून सुरू होते, बारावीपासून सुरू होते आणि ते विद्यार्थी ग्रामीण भागातील, त्यांच्याकरता आपण आता बघूया. तर बघा, आता कुठल्या न्यायालयाअंतर्गत कुठं पदं निघालीत हे एकदा आपण बघून घेऊया. बघा, दोन पॉईंट एकचा जो आता कॉलम आहे बघा, बत्तीस जिल्हा न्यायालय, जे बत्तीस जिल्हा न्यायालय आहेत त्या बत्तीस जिल्हा न्यायालयाअंतर्गत कुठली कुठं पदं निघतील तर बघा, वरिष्ठ लिपिक नावाचं पद असेल. ठीक आहे, पदं लिहून घ्या, जाहिरात खूप छान आहे. वरिष्ठ लिपिक नावाचं पद आहे बघा, याची एकूण संख्या तीनशे एकोणतीस पदं वरिष्ठ लिपिक या कॅडर अंतर्गत तुम्हाला निघणार आहेत. वेतन जे असेल तुम्हाला एस आठ या कॅटेगरी अंतर्गत पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं भरगच्च वेतन तुम्हाला वरिष्ठ लिपिक या पदांतर्गत राहणार आहे. दुसरं बघा, लघुलेखक ग्रेड ए, लघुलेखक ग्रेड ए या अंतर्गत सुद्धा तीनशे एकोणतीस पदं त्या ठिकाणी सरकारने काढलेली आहेत, महाराष्ट्र सरकारने काढलेली आहेत. त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला वेतनमान बघू शकता सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर एवढं वेतन तुम्हाला असेल.
आणि नंतरचं बघा पद आहे कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिकांतर्गत सुद्धा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं वेतन असेल. आणि या ठिकाणी या पदाला सर्वात जास्त जागा म्हणजे सहाशे अठ्ठावन्न जागा ह्या या ठिकाणी निघालेल्या आहेत. म्हणजे बघा ज्या स कर्मचारी अंतर्गत ज्या सर्वात महत्त्वाच्या पोस्ट आहेत, ज्या खूप प्रीम मानल्या जातात, प्राईम मानल्या जातात, त्यात एकूण तेराशे सोळा पदं ही त्या ठिकाणी तुमच्याकरता उपलब्ध असतील. तर या ठिकाणी जिल्हा मुंबई नगर दिवाणी, मुंबई लघुवाद व कौटुंबिक न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांसाठी लागणारे सहाय्यभूत कर्मचारी जे आहेत त्यांची पदं ही या प्रकारे या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता पुढची पदं बघण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करूयात. बघा पुन्हा आहेत बघा मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील म्हणजे दिंडोशी व शिवडीसह या ठिकाणी कुठली कुठली पदं तुमच्याकरता उपलब्ध असतील बघा. तर बघा शिरस्तेदार, शिरस्तेदार पद आहेत एकशे अठरा पदं शिरस्तेदाराचे त्या ठिकाणी निघालेले आहेत. वेतनाचा स्तर बघा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे एवढं वेतन तुम्हाला असेल. नंतर बघा लघुलेखक ग्रेड वन, लघुलेखक ग्रेड वन नावाचं पद आहे, याही ठिकाणी तुम्हाला एकशे अठरा पदं असतील. या ठिकाणी वेतन असेल शेहेचाळीस सत्तेचाळीस हजार सहाशे ते एक लाख एकावन्न हजार शंभर. ठीक आहे. दुसरा आहे दुभाषी, दुभाषीचं पद निघालेलं आहे, एकशे अठरा पदं दुभाषी करता असतील. वेतन बघू शकता एकोणतीस हजार दोनशे ते नऊ हजार ब्याण्णव हजार तीनशे रुपये तीनशे सॉरी एवढं वेतन तुम्हाला दुभाषी या पदाकरता असेल. आणि नंतरचं पद आहे बघा लिपिक टंकलेखक, लिपिक टंकलेखक याही करता एकशे अठरा पदं आहेत, एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे <clears throat> sorry एवढे वेतन तुम्हाला या खालील पदांकरता त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असेल. म्हणजे मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयातील चारशे बहात्तर पदं तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील. नंतर बघा मुंबई लघुवाद न्यायालयातील या ठिकाणी बघा मुंबई लघुवाद न्यायालयातील पदं, तर लघुलेखक ग्रेड वन या अंतर्गत तुम्हाला तीन पदं आहेत त्या ठिकाणी. वेतनमान आपण बघणार नाही आहे, केवळ आता पदांची संख्या बघण्याचा प्रयत्न करू. दुसरा आहे बघा न्यायलिपिक, न्यायलिपिकांतर्गत सुद्धा तीन पदं तुम्हाला त्या ठिकाणी. नंतर अनुवादी, अनुवादक व दुभाषी याकरता सुद्धा तीन पदं असतील. आणि लिपिक व टंकलेखक ज्या पदांना मॅक्सिमम अर्ज आपण भरू शकतो ती पदंही ती आपल्याला दिसत आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा तीन पदं तुम्हाला या ठिकाणी निघालेली आहेत. नंतर बघा कौटुंबिक न्यायालय, कौटुंबिक न्यायालयाअंतर्गत या ठिकाणी किती पदं असतील तर बघा कौटुंबिक न्यायालयाअंतर्गत तुम्हाला बघा विवाह समुपदेशक, विवाह समुपदेशक या पदांकरता बघा सर्वात जास्त पदं या अंतर्गत आहेत, एकशे चौपन्न पदं तुम्हाला या ठिकाणी असतील. नंतर बघा लघुलेखक ग्रेड वन या ठिकाणी सत्याहत्तर पदं आहेत तुम्हाला. शिरस्तेदार मुंबई याकरता पंचवीस पदं असतील. शिरस्तेदार मुंबई वगळून इतर महाराष्ट्राकरता म्हणजे बावन्न पदं असतील. नंतर सहाय्यक शिरस्तेदार या ठिकाणी सत्याहत्तर पदं असतील. अभिसाक्ष लेखनिक, अभिसाक्ष लेखनिक करता एकूण सत्याहत्तर पदं, लिपिकची सत्याहत्तर पदं आणि बेलीफ, बेलीफची सुद्धा तुम्हाला सत्याहत्तर पदं या ठिकाणी उपलब्ध असतील. म्हणजे कौटुंबिक न्यायालयाअंतर्गत तुम्हाला सहाशे सोळा पदं या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील. ठीक आहे. एक व चारची आपण जी पदं पाहिली तर त्याची संख्या एकूण बघा चोवीसशे पदं त्या ठिकाणी तुम्हाला ही या अंतर्गत निघालेली आहेत. आता इतर पदांचं कसं तर बघा जिल्हा मुंबई, जिल्हा मुंबईनगर दिवाणी, मुंबई लघुवाद व कौटुंबिक न्यायालयातील जिल्हा न्यायाधीशांसाठी मनुष्यबळाच्या मर्यादेत बाह्य यंत्रणेद्वारे ज्या घ्यायच्या सेवा असतात त्यांच्याकरता बघा ही पदं या ठिकाणी असतील. बघा तर बहुउद्देशीय गट ड कर्मचारी या ठिकाणी जसे शिपाई वगैरे ही जी पदं या ठिकाणी आहेत तर बघा मनुष्यबळ त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे.
तर बघा सहाशे अठ्ठावन्न निघाले आहेत जिल्हा न्यायालयातील, इतर बत्तीस जिल्हा न्यायालय असतील त्यांच्यासाठी. नंतर मुंबई नगर दिवाणी व सत्र न्यायालयासाठी दोनशे छत्तीस, कौटुंबिक लघुवाद न्यायालयासाठी सहा आणि कौटुंबिक न्यायालयातील इत इतर जे असतील त्यांच्याकरता दोनशे एकतीस. तर बघा शिपाई कर्मचारीचा प्रवर्ग आहे त्याच्याकरता एकूण अकराशे एकतीस पदं ही या ठिकाणी त्या त्यांनी दिलेली आहेत. नंतर बघा पुन्हा बघा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तरावर ज्यावरची जी पदं निघालेली आहेत ते पुन्हा या ठिकाणी बघा कनिष्ठ वरिष्ठ लिपिकचे तीनशे अडतीस पदं. तुम्ही फक्त कुठल्या जिल्ह्याअंतर्गत किंवा कुठल्या न्यायालयाअंतर्गत ही पदं आहेत ही एकदा जर बघून घेतलं तर तुम्हाला कुठं अर्ज करायचा याचा दृष्टिकोन या ठिकाणी क्लिअर होऊन जाईल. बघा पदं जवळपास सारखीच आहेत, परंतु ही महानगर दंडाधिकारी व मुंबई लघुवाद न्यायालय यांच्यासाठी जी पदं आहेत त्यांचा आपण विचार करतोय. बघा वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा इथं तीनशे अठ्याहत्तर पदं आहेत, लघुलेखक ग्रेड डीसाठी तीनशे अठ्याहत्तर, कनिष्ठ लिपिकसाठी सातशे छप्पन्न पदं म्हणजे पंधराशे बारा पदं हे या ठिकाणी. नंतर बघा मुंबई महानगर दंडाधिकारी न्यायालयातील जी पदं असतील त्यासाठी बघा न्यायलिपिक, न्यायलिपिकचे पदं या ठिकाणी त्यांनी काढलेले आहेत. न्यायलिपिक करता एकूण दोनशे सत्तेचाळीस पदं, दुभाषी करता सुद्धा दोनशे सत्तेचाळीस, लघुलेखक ग्रेड टू दोनशे सत्तेचाळीस पदं, वरिष्ठ लिपिक करता दोनशे सत्तेचाळीस आणि लिपिक टंकलेखक नऊशे अठ्ठ्याऐंशी पदं तुम्हाला त्या ठिकाणी असतील. म्हणजे एकूण एकोणीसशे शहात्तर पदं ही पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असतील. नंतर मग मुंबई लघुवाद न्यायालयाकरता लघुलेखक ग्रेड टूची पदं आहेत बघा सत्तावीस, न्यायलिपिकची पदं असतील सत्तावीस, अनुवादक दुभाषीची सत्तावीस, ठीक आहे, लिपिक टंकलेखक सत्तावीस अशी एकशे आठ. म्हणजे वरील जर दिवाणी वरिष्ठ स्तर आपण बघितला तर एक ते तीनची पदं तीन हजार पाचशे शहाण्णव पदं ही पुन्हा त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील. आता बघू पुढची पदं काय आहेत. तर बघा पुन्हा गट डची जी पदं आहेत या ठिकाणी मुंबई महानगर अंतर्गत ज्या सेवा द्यायच्या असतात तर त्यांच्याकरता इथं बघू शकता गट ड अंतर्गत तर बत्तीस जिल्हा न्यायालय असतील त्यांच्याकरता सातशे छप्पन्न असतील. मुंबई महानगर न्यायदंडाधिकारी यांच्या न्यायालयातील चारशे चौऱ्याण्णव आणि मुंबई लघुवाद न्यायालयातील चौपन्न पदं या ठिकाणी गट ड शिपाई या अंतर्गत तुम्हाला उपलब्ध असतील. आता पुन्हा बत्तीस न्यायालय बत्तीस जिल्हा जे न्यायालय आहेत म्हणजे ही भरती जी आहे पूर्ण महाराष्ट्रभर चालणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी त्यांनी प्रत्येक याचा एक वेगळा वेगळा कॅडर त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. बघा पुन्हा लघुलेखक ग्रेड थ्री अंतर्गतचं पद आहे, या ठिकाणी जी सोळाशे चौऱ्याऐंशी पदं आहेत, कनिष्ठ लिपिकाची पदंसुद्धा तीन हजार तीनशे अडुसष्ट आहेत म्हणजे पाच हजार बावन्न पदं ही या ठिकाणी त्यांनी दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर. बघा पदं बघताना तुम्हाला कदाचित कन्फ्युजन होत असेल तर बघा पदं यांनी न्यायाधीश वरिष्ठ स्तर, कनिष्ठ स्तर आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या पद्धतीनं ही पदं या ठिकाणी काढलेली आहेत. म्हणजे जर तुम्ही बघितलं तर बघा कनिष्ठ स्तरावरची ही पदं त्या ठिकाणी आपण बघतोय. बघा कनिष्ठ स्तरावरची ही पदं या ठिकाणी एकूण गट अंतर्गत तेहतीसशे अडुसष्ट पदं या ठिकाणी लागणारी आहेत. जर पुन्हा एकदा तुम्ही रिपॅक घे रिकॅप घेण्याचा जर प्रयत्न केला तर बघा न्यायालय न्यायिक अधिकाऱ्यांची जी पदं आहेत या ठिकाणी जिल्हा न्यायाधीश, जिल्हा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या पद्धतीनं ही संपूर्ण पदं तुम्हाला निघालेली आहेत. ठीक आहे. आता ही पदं जर तुम्ही एकदा पुन्हा बघितली तर बघा तुम्हाला या ठिकाणी तशा गोष्टींचा जो अंतर्भूत आहे तो त्या ठिकाणी निश्चितच होईल. ही पदं जी आहेत दोन एकची, तर ही जिल्हा न्यायाधीशांसाठीची पदं आहेत. ठीक आहे, जिल्हा न्यायाधीशांची पदं जी आहेत बत्तीस जिल्हा न्यायालयातील त्यांच्याकरता ही पदं आहेत. ठीक ठीक तर म्हणजे जिल्हा न्यायालयांचा जर आपण विचार केला तर त्यांच्याकरता एकूण चोवीसशे सोळा पदं असतील. ठीक आहे, जिल्हा न्यायालयाची जी बाह्य मनुष्यबळ यंत्रणा आहे त्यांचा जर विचार केला तर ती अकराशे असतील. ठीक आहे, नंबर दोनचं पद आपण बघू शकतो की दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तरावर किती पदं आहेत. ठीक आहे, जिल्हा न्यायालयावर आपण पदं बघितली ती अकराशे एकतीस अधिक चोवीसशे सोळा म्हणजे अशी एकूण ते अतिशय चौतीसशे पदं त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध असतील. दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी जर तुम्ही संपूर्ण विचार केला तर बघा जी वरिष्ठ लेवलची पदं असतील ती पस्तीसशे शहाण्णव असतील आणि त्याला आवश्यक जी शिपाई गटातली कर्मचारी आहेत ते तेराशे निघाले असतील. म्हणजे पस्तीसशे शहाण्णव अधिक तेराशे हे झाले दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर. आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर याच्यामध्ये जर बघितलं लघुलेखक, टंकलेखक इत्यादी तर ती पाच हजार बावन्न पदं लिपिक असतील, कनिष्ठ लिपिक असतील, लघुलेखक असतील त्यांची निघाली आणि शिपाई कर्मचाऱ्यांची एकूण तेहतीसशे अडुसष्ट पदं या ठिकाणी उपलब्ध असतील. तर या पद्धतीनं याची कॅटेगरीज केलं तर तुम्हाला तीन पद्धतीनं या ठिकाणी अर्ज हा तुम्हाला लक्षात येईल. तर बघा आता यासंबंधी भरपूर जी भरतीची डिटेल्स आहेत त्या या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. वरील पदांची बघा काय, वरील मंजूर पदांवरील भरती न्यायालयांच्या पायाभूत सुविधांच्या उपलब्धतेनुसार टप्प्याटप्प्यानं करण्याची कारवाई उच्च न्यायालयाने करावी. बघा उच्च न्यायालयाला यांनी या ठिकाणी हे जे आहेत ते अधिकार दिले आहेत की त्यांना ज्या पद्धतीने ते पदं भरायची असतील त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी ही पदं निश्चितच या भरतीअंतर्गत भरावी. सोबतच हा शासन क्रमांक तुम्हाला बघायचा असेल तर शासन क्रमांक तुम्ही हा बघू शकता. हा क्रमांक या ठिकाणी आहे, जेणेकरून ज्यांनाही या भरतीबद्दल अधिक माहिती हवी असेल त्यांनी ही भरती नक्की बघा. आणि याचं कुठं कुठं ही जी जी आर आहे कुठं कुठं पोहोचला आहे तुम्ही बघू शकता. राज्यपालांपासून मुख्यमंत्री, सर्व सचिव वगैरे सर्वांपर्यंत ही भरतीचा जो जी आर आहे तो त्यांनी पोहोचवून द्या आहे. त्यामुळे अतिशय छान भरती विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे. या भरतीच्या तयारीकरता आपण इंग्लिश आणि रिझनिंग या दोन सब्जेक्टची तयारी तुमच्या मार्फ आपल्या चॅनलमार्फत करून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. रिझनिंग आणि म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी, तेही कुठलीही फी न घेता एकदम फ्री ऑफ कॉस्ट. फक्त तुम्हाला आमच्या चॅनलवर ट्यून राहावं लागेल आणि व्हिडिओ आमचे थोडे मागेपुढे होतात कारण की स्वतःही मी जॉबवर असल्यामुळे त्या ठिकाणी थोडीशी अडचण होते, परंतु नेहमी आपण कंटेंट उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या चॅनलमार्फत करण्याचा नक्कीच करू. तेव्हा पुन्हा भेटू अशाच एका नवीन भरतीसह, नवीन जी आरसह. तोपर्यंत धन्यवाद.